thank you मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बार्शीतील एक मराठा बांधवाने बार्शी ते दिल्ली सायकल यात्रेला सुरुवात केली आहे बंडू लोकरे असं या तरुणाचं नाव आहे मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे यांच्या समर्थनात बंडू लोकरे यांनी बार्शी ते दिल्लीपर्यंत संघर्ष यात्रा सुरू केली आहे बार्शीतील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून बंडू लोकरे यांनी सायकल यात्रेस सुरुवात केली आहे या सायकलवर दोन्ही बाजूने मराठा आरक्षणाचे बोर्ड लावण्यात आले आहेत गरजवंत मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी केली आहे ते दिल्लीमध्ये राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांची भेट घेऊन मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहेत मराठा बांधवाकडून ठिकठिकाणी बंडू लोकरे यांचं जोरदार स्वागत करून बार्शी ते दिल्लीपर्यंत याच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या आहेत बार्शी ते दिल्ली हा साधारणपणे सोळाशे किलोमीटरचा प्रवास बंडू हे सायकलवरून करणार आहेत त्यासाठी त्यांना वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागणार आहे आज महाराष्ट्रामध्ये मराठी आरक्षण मराठी आरक्षण मिळण्याबाबतचे माननीय मनोजी जिरेजे पाटील साहेबांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज मी फारशीतून दिल्ली सायकल प्रवास करण्याचा निर्णय घेऊन फारशीतून निघत आहे व त्याच्यासाठी लागणारा जो काय मला मदत आहे ते सर्व माझ्या मराठा बांधवांच्या तुडू आहे तर ओबीसी कास्टमधले असो हिंदू मुस्लिम असो अगर कुठल्याही प्रकारची मुलं असू ते सगळ्या मित्रांनो मला मदत केलेली आहे फक्त आरक्षण भेटावं ह्यासाठी मी चाललेलो नाही तर आज जे काय राजकीय लोक का, मराठा आरक्षणच्या विरोधात मधल्या काय माझ्या बांधवांना देऊन जे समाजातलं जे खोब आहे तो नष्ट करायचा प्रयत्न करून ते स्वतःचा फायदा बघत आहेत व तसं न होता है आज मी पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देत इच्छित आहे की की फक्त ह्या आंदोलनासाठी फक्त मराठा बांधवांचं समर्थन नाही तर त्याच्यासाठी ओबीसीमधल्या मुस्लिम जै भीमवाले परत मातन समाजाचे सगळे दलित बांधव आज माझ्याबरोबर आहेत माझ्यासोबत आहेत व माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सायकलीच्या तयारीपासून ते जायच्या तयारीपर्यंत त्यांनी स्वतःहून मला मदत केलेली आहे तरी मी सर्व महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना सांगतोय की कुठल्याही प्रकारचे कोणाच्या भाषण ऐकून वगैरे एकमेकाच्या जातीवर आक्षेप करू नका बोट दाखवू नका माझा फक्त सर्वात मोठा हा हेतू आहे हा तुमचा हा जो प्रवास आहे हा किती दिवसांचा प्रवास सर्वसाधारण तीस ते पंचवीस दिवसाचा असेल गेल्यानंतर नेमकी भेट घेणार माननीय भारताचे राष्ट्रपती व माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान यांची भेट घेणार आहे त्यांना मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहे आणि मला पण आशा आहे की मोदी सरकार असं नाही हे आमचं आरक्षण मिळण्याचं काम होऊ शकतं लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका